नेहमी ड्रायव्हिंग करताना रस्त्यावर वाहन सावकाश चालवणे गरजेचे आहे. वाढत्या अपघातांचं प्रमाण रोखण्यासाठी जगभरात यासाठी स्थानिक पातळीवर प्रशासनाकडून वेगवेगळ्या उपाययोजना करण्यात येतात. अशा ड्रायव्हिंगचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ समोर येत असतात. महिलांच्या ड्रायव्हिंगबाबतचे अनेक मीम्स सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतात. खास करून त्या मुलींचे ज्या स्कूटर किंवा बाईक चालवतात त्यांना पापा की परी वगैरे टॅग दिले जातात. प्रत्येक वेळी हे खरं आहे असं नाही, कारण अशी अनेक मुलींची उदाहरणे आपल्यासमोर येत आहेत ज्या त्या कॅटेगरीत येत नाहीत किंवा अशा अनेक मुली आहेत ज्या उत्तम प्रकारे ड्रायव्हिंग करतात. पण सध्या Instagramवर एक व्हायरल होणाऱ्या व्हिडिओने नेटकऱ्यांचे लक्ष वेधून घेतले. हा व्हिडिओ इंडोनेशियातील असल्याची माहिती आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये दोन मुलींनी बाईक चालवताना केलेला कारनामा दिसत आहे. ड्रायव्हिंग करता येत नसल्याने त्यांचा तोल गेला आणि बाईक थेट घराच्या छतावर गेली. बाईक चालवताना ब्रेकवरून हात सुटल्याने हा सगळा प्रकार घडतो. या घटनेत घराच्या छताचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. कौलारू घराच्या छतात रुतून बसलेल्या बाईकसोबत दोन मुली देखील दिसतायत. थेट कौलांवर बाईक अडकल्याने आजूबाजूची माणसं या मुलींची मदत करण्यासाठी पुढे सरसावली आहेत. हा व्हायरल व्हिडिओ पाहून नेटकरी लोटपोट हसू लागलेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.